नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, talathi दोन हजार तेवीस ला हा प्रश्न विचारला होता. अजिंठा आणि वेरूळ लेणी ही कोणत्या धार्मिक कला प्रकारासाठी महत्वाची ठिकाणं आहेत? एक हिंदू, दोन जैन, तीन इस्लाम आणि चार बौद्ध. याचं योग्य उत्तर आहे बौद्ध. आता यावरती वेगवेगळ्या स्वरूपात प्रश्न विचारले जाऊ शकतात, मग माहिती काळजीपूर्वक ऐका. महाराष्ट्र राज्यातील प्राचीन अजिंठा वेरूळची लेणी ही सातवाहन, वाकाटक, चालुक्य आणि राष्ट्रकूट काळात निर्माण झाली. ही लेणी त्यांच्यातील स्थापत्यकला, शिल्पकला व चित्रकलेसाठी जगप्रसिद्ध आहे. प्रामुख्याने बौद्ध लेण्यासाठी प्रसिद्ध असणारे हे ठिकाण छत्रपती संभाजीनगर पासून शंभर किलोमीटर अंतरावरती एक हजार वर्षापर्यंत या ठिकाणी बौद्धांचे एक महत्वाचे केंद्र असं मानलं जातं. वेरूळ हे भारतातील पूर्वीच्या निजामाच्या काळातील हैदराबाद संस्थानातील आणि आत्ताच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक गाव. पाषाणातील कोरीव लेण्यासाठी प्रसिद्ध असणारं हे ठिकाण इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली वेरूळ लेणी युनेस्को जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये घोषित करण्यात आलं. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.